बुलढाणा जिल्ह्यात बनावट कागदपत्रांच्या आधारे लाकूड तस्करी उघड, वनपालासह मशीन मालकावर फौजदारी कारवाईची सामाजिक कार्यकर्ते व जनतेची मागणी. मोताळा व तालुक्यातील वाघजाळ फाटा येथे मोठ्या प्रमाणावर बनावट कागदपत्रांच्या आधारे वनस्पतीची तस्करी करत असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. बिस्मिल्ला सॉमिलचे मालक आणि वनपाल पी एन जाधव यांच्यावर संगनमत करून बनावट पासद्वारे नीम, आंबा व बेरड्या प्रकारच्या लाकडाची वाहतूक केल्याचा आरोप करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बिल क्रमांक दोनशे अकरा आणि ऑनलाईन पास क्रमांक एम एफ डी दोन हजार चोवीस A M B U T P एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे शहाऐंशी दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या दोन्ही पासमध्ये जोडण्यात आलेल्या टीपी म्हणजेच ट्रान्सफर पासमध्ये उल्लेख असलेल्या लाकडाचा प्रकार फसवणूक करणारा असल्याचे स्पष्ट झाले आहे. सदर कागदपत्रे तपासणी दरम्यान बनावट असल्याचे निदर्शनास आले. वन विभागाला मिळालेल्या गुप्त माहिती अनुसार वाहन क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी तेवीस त्र्याऐंशी मध्ये मोठ्या प्रमाणावर कट साईज नीम, आंबा व बेरडा लाकूड बेकायदेशीररित्या बुलढाण्याकडे नेले जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर मोताळा रेंजमधील कर्मचाऱ्यांनी तातडीने कारवाई करत वाघजाळ फाट्यावर सदर वाहन थांबवले. तपासणी दरम्यान त्या वाहनातील कागदपत्रे बनावट असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर वाहन वनपरिक्षेत्र कार्यालय मोताळा येथे लावण्यात आले. दुसऱ्या दिवशी तपासणी दरम्यान संबंधित लाकूड हे नियमबाह्य असल्याचे निष्पन्न झाले. परिणामी वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या आदेशाने वनसंरक्षकांना पी क्यू आर जारी करण्यात आला. या प्रकारामुळे संबंधित वनपाल पी एन जाधव आणि बिस्मिल्ला स्वामिलचे मालक यांनी पदाचा गैरवापर करत भ्रष्टाचार केल्याचा ठपका जनतेकडून लावला जात आहे. या संदर्भात फौजदारी आणि वन कायदा अंतर्गत कठोर कारवाई करून आरोपींना पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू असून जिल्ह्यात बनावट कागदपत्रांच्या आधारे सुरू असलेली लाकूड वाहतूक आणि त्यामागील अधिकारी आणि व्यावसायिकांचे संगनमत हे गंभीर बाब मानली जात आहे.